देवगावकर हॉस्पिटल तर्फे पोस्टर स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. देवगावकर हॉस्पिटल तर्फे जागतिक किडनी दिनानिमित्त आयोजित केलेल्या अद्भुत किडनी म्हणजेच किडनीची काळजी आणि निगा या विषयावरील पोस्टर स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळा शालिमार येथील IMA hall, Nashik येथे पार पडला. यावेळी शाळांचे विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानवी जीवनातील शरीराचा महत्त्वाचा घटक म्हणजे किडनी आणि त्या किडनीची काळजी आणि निगा कशी ठेवावी यावर डॉक्टर नारायण देवगावकर आणि डॉक्टर पार्थ देवगावकर यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी सहभागी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. 300 ते 500 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यापैकी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकांना रोख रक्कम पारितोषिक देण्यात आले. तसेच दोन उत्तेजनार्थ निवडण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापक सौ देवयानी फरांदे यांच्यासह उद्योजक सचिन महाजन, देवगावकर हॉस्पिटलचे प्रमुख नारायण देवगावकर, स्पर्धेचे परीक्षक डॉक्टर समीर चंद्रात्रे, ज्येष्ठ पत्रकार संजय देवधर, डॉक्टर सोनाली देवगावकर, जितेंद्र येवले, मुख्याध्यापिका नंदा पेठकर यांच्यासह शाळेचे शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेमध्ये आर्या बोराडे, कोमल सातने, सिद्धी झामरे यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला, तर जयेश पाटील, देवांश डोलारे यांनी उत्तेजनार्थ पुरस्कार पटकावला. आभार प्रदर्शन डॉक्टर सोनाली देवगावकर यांनी मानले.
ब्लड प्रेशर जे आहे ते बिघडणं ही प्राथमिक गोष्ट आहे. आपल्या शरीराला सूज यायला लागते, पायांना सूज येते आणि त्याच्यातनं अनेक कॉम्प्लिकेशन्स मग होत जातात. त्यामुळे पार्थ आणि सोनालीने आज जी स्पर्धा घेतली, एरवी किडनी डे जो असतो तो डॉक्टर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये काही रुग्ण जे असतात किडनीचे त्यांना घेऊन करत असतात, बरोबर आहे ना डॉक्टर चंद्रात्रे? पण मी पार्थ आणि सोनालीचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी आज एवढ्या मोठ्या सगळ्या लोकांना घेऊन, नारायण देवगावकरांचा चिरंजीव तो शोधतोय, म्हणजे डॉक्टरी पेशाच्या बरोबरच सामाजिक क्षेत्रामध्ये रस असला की किती चांगलं उत्तम काम होऊ शकतं, की आपल्या सर्वांमध्ये एक जनजागृती व्हावी की आपल्या किडनीला आपण किती व्यवस्थित पद्धतीने सांभाळायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून.
म्हणजे किडनी विकार तज्ञ. तर युजली आम्ही Kidney Day, World Kidney Day जो असतो तो मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा केला जातो. यावर्षी 13 मार्चला तो साजरा करण्यात आला. तर आम्ही प्रत्येक वर्षी काहीतरी एक अवेअरनेस कॅम्पेन रन करतो फॉर किडनी डिसीज, कारण काय आहे, किडनीच्या आजारांबद्दल खूप गैरसमज आहेत, खूप मिसकन्सेप्शन्स आहेत बाबा, लोकांना त्याच्याबद्दल भीती जास्ती आहे, ट्रीटमेंट अवेलेबल आहे पण लोक ट्रीटमेंट घेत नाही. तर ॲज अ नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे ॲज अ डॉक्टर मला ते बघून खूप बऱ्याच वेळा वाईट वाटतं की पेशंटला माहिती नसल्यामुळे एखादी गोष्ट, पेशंटचा आजार वाढतोय किंवा तो ट्रीटमेंट त्याला डिनाय होते आहे. तर हे असं होऊ नये किंवा किडनीचे आजारच लोकांमध्ये होऊ नये याच्याबद्दल एक जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. तर या कन्सेप्टमध्ये आम्ही जस्ट ब्रेन स्टॉर्मिंग करत होतो की काय करावं, तर आमचे येवले साहेब आणि म्हणजे माझ्या डोक्यात बऱ्याच दिवसापासून चालू होतं, तर त्यांनी एक ही आयडिया टाकली की आपण एक पोस्टर कॉम्पिटिशन करू. आता poster competition usually school student म्हणजे बरेच, मी तर कधी कसं खूप आर्टिस्टिक कधी काही मुलगा म्हणजे ॲज अ स्टुडंट खूप आर्टिस्टिक नव्हतो, मी स्कूलमध्ये नेहमी टॉपर असायचो, पण आर्टिस्टिक ड्रॉइंग क्लास असला की मला बाजूला केलं जायचं. तर त्याच्यामुळे म्हणजे एक जी आयडिया असते की बाबा मुलांमध्ये नवीन नवीन बऱ्याच वेळा आजकाल नेट ॲक्सेस असल्यामुळे मुलांना बेसिक इन्फॉर्मेशन मिळते आणि ती मोल्ड कशी करायची, म्हणजे त्याचं एक पोस्टरसाठी जी इम्प्लिमेंटेशन, कुठली गोष्ट तुमच्याकडे हे जरी असलं तरी ती इम्प्लिमेंट करणं खूप गरजेचं असतं. जसं फक्त आम्हाला आयडिया मिळाली की पोस्टर कॉम्पिटिशन करा, पण ती इम्प्लिमेंट करणं, ती सक्सेसफुल करणं, त्याला एक एफर्ट्स लागतात. तसं प्रत्येक मुलाने ज्यांनी पोस्टर सबमिट केला आहे त्यांनी प्रत्येकाने एफर्ट घेतले आहे. प्रत्येकाचे मला वाटतं आपण टाळ्या वाजवायला पाहिजे. आम्हाला जवळजवळ 250 पोस्टर मिळालेले आहेत. काही ऑनलाईन इंस्टाग्रामद्वारे आम्ही सोशल मीडिया कॅम्पेन रन केली होती, त्याच्यावर काय आलेले आहेत. सगळ्यांना बक्षीस द्यायला पाहिजे, पण इतक्या लोकांना बक्षीस देणं शक्य नाही. शेवटी कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामुळे आम्हाला आकडा जो आहे हा आम्ही 3 प्राइजेस होते, तर सर म्हटले आम्ही आता ते 5 द्यायचे ठरवलेले आहेत, 2 स्पेशल कॉन्सोलेशन प्राइज दिलेले आहेत, कारण पोस्टरच इतके छान होते की सर म्हटले की यार त्यांना प्राइज देणं, आणि पोस्टरच नाही फक्त ते मुलांनी जे एक्सप्लेन ज्या पद्धतीने केलं आणि त्याच्यात जे त्यांनी एफर्ट्स घेतले, त्यांनी कष्ट घेतले किडनीबद्दल वाचण्याचे, ते म्हणजे पेपरवर, ते म्हणजे तुमचे विचार पेपरवर टाकणे ज्याला म्हणतो आपण, ते खूप छान पद्धतीने सगळ्या मुलांनी केले आहे. सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचे अभिनंदन. तर तेच म्हणजे किडनी डे निमित्त हा उपक्रम आम्ही केला, त्यात तुम्ही सहभागी झाले. महाजन सरांची आम्हाला खूप मदत झाली. त्यांचे नाशिक एज्युकेशन सोसायटी, मी पण नाशिक एज्युकेशन सोसायटीचा स्टुडंट आहे, मी रंगूबाई जुन्नरेचा स्टुडंट आहे, पास इन 2005, 20 वर्ष झाले. पण मला माझ्या शाळेने खूप म्हणजे काय म्हणता, खूप बऱ्याच मुलांनी रंगूबाई जुन्नरे जे पार्टिसिपेट केलं, मला खूप आनंद वाटला त्याच्यात सुद्धा. नंदा पेटकर मॅडम आल्यात का?
लोकांनी पार्टिसिपेट केलं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही पार्टिसिपेट केलं आणि बक्षीस, आता सगळ्यांनाच त्या लेवलचं बक्षीस किंवा प्रत्येक जण तेवढ्याच ह्याचा असेल असं नाही. कोणी मोठा असतं, कोणी लहान असतं. छोट्या मुलाला किंवा समजा 10वीचा मुलगा असेल तर त्याला थोडंफार जास्त माहिती असू शकते, तो थोडा आणखी जास्त ड्रॉइंग मध्ये perfect असेल.
KRT high school खूप छान मुलांना सर्व मान्य
याचा अर्थ असा नाही की ज्यांनी पार्टिसिपेट केलं नाही, ज्याला बक्षीस नाही मिळालं ते बिलकुल नाराज नका होऊ. आणि आपण ही स्पर्धा नेहमी ठेवत जाऊ आणि दरवेळेस तुम्ही चांगले चांगले प्रयत्न करा, तुम्हाला बक्षीस नक्की मिळेल एक ना एक दिवस. त्याच्यामुळे बक्षीस मिळालं न मिळालं हा विषय नाही. आम्ही सर्टिफिकेट प्रत्येक पार्टिसिपंटला देणार आहोत.
आजच्या या आपल्या परिस्थितीत.
प्रत्येक पार्टिसिपंटला सर्टिफिकेट मिळणार आहे. त्याच्यामुळे बक्षीस हा तुम्ही मुद्दा थोडा बाजूला ठेवा आणि आज
टीम, आज उपस्थित असलेले पालक आणि विद्यार्थी, खरं तर रविवारचा दिवस असूनही प्रत्येकाला एकच रविवार असतो, सगळी कामं आवरायची असतात. असं असताना देखील आपण सगळे पालक इथं उपस्थित राहिला आहेत, विद्यार्थी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि मनापासून धन्यवाद की डॉक्टर देवगावकरांच्या ह्या स्तुत्य उपक्रमाला आपण एवढा मोठा पाठिंबा दिलाय. खरं तर दुसऱ्या कुठल्याही कॉम्पिटिशन असल्या, गाण्याच्या असोत, नाचण्याच्या असोत, त्याला फार भयानक गर्दी असते, परंतु हेल्थ रिलेटेड एखाद्या कॉम्पिटिशनला अशी गर्दी असणे हे खरोखर कौतुकास्पद आहे. सगळ्या मुलांचं मी मनापासून कौतुक करतो. तुम्ही आपल्यासाठी टाळ्या वाजवा एक पहिले. जी मुलं स्टेजवर येऊन बोलली त्यांचे खूप खूप आभार, त्यांचं कौतुक, त्यांच्या पालकांचंही कौतुक की आपलं लहान मूल एवढं सजग आहे, याच्यात खरंच तुमचाही मोठा हातभार आहे. डॉक्टरांनी माझं कौतुक केलं, डॉक्टर धन्यवाद, परंतु डॉक्टर स्वतः एक ॲथलीट आहेत, एक स्पोर्ट्समन आहेत. आम्ही अनेक वर्षांपासून गोल्फ ग्राउंडला जॉगिंग आणि स्विमिंग हे निरंतरपणे करत आलेलो आहोत. त्यांनी जे केलंय ते अजून मी केलेलं नाही. ते एव्हरेस्ट बेस कॅम्पला आणि त्याच्या पुढे जाऊन आलेत, मला काही तेवढं जाता आलेलं नाही, but he is a fantastic athlete. खरं तर डॉक्टर साहेब, हा तुमचा उपक्रम एवढा चांगला आहे. आजकाल डिजिटलचं हे युग आहे. आपण एखादी शॉर्ट फिल्म बनवून ती सगळ्या शाळांमध्ये द्यावी आणि आम्हाला ती दाखवता यावी, म्हणजे मुलांचं आणि पालकांचं त्यांची अजून जागरूकता आपल्याला करता येईल. नाशिक एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष दिलीप फडके सर यांचे मी धन्यवाद देतो, कारण ज्यावेळेस डॉक्टरांचा मला निरोप आला, मी आमच्या संस्था ग्रुपवरती मेसेज टाकला. आमच्या ज्या काही प्रिन्सिपल्स आहेत शाळेच्या, सारडा कन्या विद्या मंदिरची आमची ती छोटीशी मुलगी बोलली, ती देखील आमच्या नाशिक एज्युकेशन सोसायटीची शाळा आहे. आमची सोसायटी ही 103 वर्ष जुनी आहे.
सगळं ऑर्गनाईज केलं माझ्या वडिलांसोबत. तर कॉंग्रॅच्युलेशन त्यांच्यासाठी. मी 2 आठवडे आलेलो इथे आणि I am lucky to actually witness this event असं हे.
फार पुढाकार घेतलेला आहे आणि नक्कीच पुढे येणाऱ्या काही काळामध्ये मॅडमनी दिलेले सगळे सजेशन्स मान्य होतील आणि किडनीच्या रुग्णांना त्याचा अनेक फायदे होतील. मी मॅडमला विनंती करतो.
सगळ्या स्पर्धकांचं आधी पहिल्यांदा अभिनंदन. मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये तुम्ही सहभाग घेतला आणि वेगवेगळ्या शाळांमधनं याच्यामध्ये एंट्री आलेली आहे. त्या सगळ्या शाळांच्या त्या शिक्षकांचं पण त्याच्यासाठी अभिनंदन की त्यांनी मुलांना प्रोत्साहित केलं या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी. त्यानंतर पालकांचं अभिनंदन, आणि पालकांनी आपल्या मुलांना ही संधी दिली, त्यांना प्रोत्साहित केलं आणि त्यांना मार्गदर्शन पण केलं, त्याच्यामुळे पालकांचं सुद्धा अभिनंदन. आणि देवगावकर हॉस्पिटल, देवगावकर सरांचं, पार्थ, डॉक्टर पार्थ यांचं अभिनंदन की त्यांनी किडनी अवेअरनेस याच्यासाठी ही कॉम्पिटिशन घेतली, ही लोकांपर्यंत पोहोचवली आणि त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात इथे एंट्री आल्या आणि ही कॉम्पिटिशन अतिशय हेल्दी झालेली आहे. कारण त्याच्यामध्ये जरी एंट्री भरपूर असल्या तर त्याचं जजिंग आता आम्ही केलेलं आहे आणि त्या जजिंगमध्ये अतिशय चांगल्या अशा प्रकारचे पोस्टर्स तिथे आम्हाला दिसले. आता पोस्टर हे एक महत्त्वाचं माध्यम असतं जनजागृतीचं. एखादा मेसेज आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल त्यासाठी पोस्टर याच्यातनं आपल्याला तो मेसेज जो आहे तो समाजापर्यंत पोहोचवता येतो. पोस्टर म्हणजे चित्र नाही, केवळ चित्र म्हणजे पोस्टर नाही, किंवा एखादा निबंध म्हणजे पण पोस्टर नाही. काही पोस्टर जी बघितली आम्ही त्याच्यामध्ये केवळ चित्रावरती भर आहे, त्यात मेसेज काहीच दिसत नाही. काही पोस्टर्स अशी आहेत की ज्याच्यामध्ये भरपूर लिहून काढलेलं आहे. पोस्टर असं असतं की ते दूर कुठेतरी लावलेलं असतं आणि तुम्ही ते पोस्टर म्हणून काही ते उपयोगाचं नाही. तर पोस्टरमध्ये मेसेज पण महत्वाचा आहे, चित्र पण महत्वाचं आहे, ते आकर्षक पण असलं पाहिजे आणि लोकांची त्याच्यातनं जनजागृती झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही त्याच्यातनं 3 स्पर्धक निवडलेले आहेत, 3 पोस्टर्स निवडलेली आहेत. आणि डॉक्टरनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला 3 प्राइजेस द्यायचे आहेत. त्यांनी सुरुवातीला अनाऊन्स पण केलं होतं की याच्यामध्ये 3 प्राइजेस आहेत, 5,000, 3,000, 2,000 अशी. पण स्पर्धक भरपूर असल्यामुळे आणि त्याच्यात 25 जण आम्ही शॉर्टलिस्ट केली होती, तर त्याच्यात कुणावरती अन्याय होऊ नये म्हणून आम्ही 2 आणखीन त्यांना सरांना विनंती केली की आणखीन 2 जणांना तुम्ही कन्सोलेशन प्राइजेस त्याच्यामध्ये वाढवा. तर 2 आणखीन कन्सोलेशन प्राइजेस पण त्याच्यामध्ये मिळणार आहेत. तर त्याच्यामुळे मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
मग त्याच्यासाठी डायलिसिस होतो. आणि हे जे टॉक्सिसिटी असतं त्याच्यामध्ये युरिया, युरिक ॲसिड, अमोनिया असे पदार्थ असतात. ते नमक आणि असे पदार्थ खाल्ल्यामुळे जास्त होतो. मग आपल्याला हे जे युरिनायझेशन असते ते थांबवली नाही पाहिजे. आपल्याला जेव्हा होते ना तेव्हा ते करून टाकलं पाहिजे. म्हणजे असं थांबून ना तिथं मग ते काय म्हणतात ते डॅमेज होऊ शकतं, असं होऊ शकतं.
व्हेरी गुड. एकदा जोरदार टाळ्या वाजवा.